काही दिवसांपूर्वीच आटोपलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेच्या पुरस्कार सोहळ्यात यजमान पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला डच्चू देण्यात आलं. या प्रकरणाची चर्चा शमते तोवर इंग्लंडमध्ये द हंड्रेड स्पर्धेच्या ड्राफ्ट कार्यक्रमात पाकिस्तानच्या पन्नासहून अधिक खेळाडूंपैकी एकालाही बोली न लागल्याने आश्चर्य होत आहे. पण यामागे <clears throat> अप्रत्यक्ष भारताचीच भूमिका असल्याने पाकिस्तानी चाहते संतापलेले आहेत. या स्पर्धेचं संयोजन पाकिस्तानकडे होतं. भारताने पाकिस्तानला जाण्यास नकार दिल्याने भारतीय संघाचे सामने दुबईत खेळवण्यात आले. भारतीय संघाने अंतिम फेरीत धडक मारल्याने अंतिम लढत ही दुबईत खेळवण्यात आली. पाकिस्तानच्या संघाला प्राथमिक फेरीतूनच गाशा गुंडाळावा लागला होता. त्यात भर म्हणून अंतिम लढत ही देशाबाहेर गेल्याने चाहत्यांची निराशा वाढलेली आहे. पाकिस्तानच्या खेळाडूंची कामगिरी सर्वसाधारण झाल्याने माजी खेळाडूंनीही त्यांच्यावर जोरदार टीका केलेली होती. मित्रांनो, द हंड्रेड स्पर्धा ही काय आहे? I P L स्पर्धा यशस्वी झाल्यानंतर जगभरात याची प्रारूपं सुरू झाली. द हंड्रेड हे लीग स्पर्धेचं आणखी एक आधुनिक रूप आहे. नावानुसार शंभर चेंडूचा सामना असतो. ई सी बी अर्थात इंग्लंड अँड वेल्स क्रिकेट बोर्डातर्फे ही स्पर्धा आयोजित केली जाते. दरवर्षी जुलै ऑगस्ट महिन्यात ही स्पर्धा होते. स्पर्धेत आठ संघ असतात. इंग्लंडच्या खेळाडूंच्या बरोबरीने जगभरातील ट्वेंटी ट्वेंटी विशेषज्ञ खेळाडू या स्पर्धेत खेळतात. दोन हजार एकवीसमध्ये पहिल्यांदा द हंड्रेड स्पर्धा सुरू झाली. अडीच तासात सामना संपेल अशी संरचना आहे. Birmingham Phoenix, London Spirit, Manchester Originals, Northern Superchargers, Oval Invisibles, Southern Brave, Trent Rockets, Wales Fire असे आठ संघ स्पर्धेत सहभागी होतात. ओव्हल इनव्हिजिबल संघाने तर दोनदा याचे विजेतेपदाची मान घेतलेला आहे. द हंड्रेड ड्राफ्ट काय असतो? I P एलमध्ये <clears throat> जसा लिलाव असतो तसं द हंड्रेडमधल्या संघांना खेळाडू मिळवण्यासाठी ड्राफ्ट असतो. जगभरातल्या खेळाडूंची नावं या ड्राफ्टमध्ये असतात. संघ आपापल्या आवश्यकतेनुसार खेळाडूंना आपल्या ताफ्यात दाखल करतात. यंदाच्या हंगामासाठी असा ड्राफ्ट आयोजित करण्यात आला होता. ड्राफ्टसाठी पन्नासहून खेळाडूच्या खेळाडूंनी नावनोंदणी केली होती. या स्पर्धेत खेळण्यासाठी पाकिस्तानच्या खेळाडूंना पी सी बी अर्थात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळवणं गरजेचं असतं.
ड्राफ्टसाठी वेगवान गोलंदाज नसीम शाह, सलामीवीर सईम अयुब याच्यासह अष्टपैलू शदाब खान यांना मोठी बोली लागेल अशी चिन्हं होती. पण पाकिस्तानच्या पुरुष खेळाडूंच्या बरोबरीने आलिया रियाझ, फातिमा साना, युसरा अमीर, इराम जावेद, जावेरिया रौफ या महिला खेळाडूंना ताफ्यात समाविष्ट करून घेण्यात कोणत्याही संघाने स्वारस्य दाखवलेलं नाही. द हंड्रेड ही स्पर्धा ईसीबीतर्फे आयोजित केली जात असली तरी या संघाच्या मालकत्वामध्ये आयपीएलच्या संघमालकांचा समावेश आहे. उदाहरणार्थ ओव्हल इनव्हिजिबल संघात मुंबई इंडियन्स इंडियन्सच्या मालकांचा हिस्सा आहे. मँचेस्टर ओरिजि ओरिजिनल्समध्ये लखनौ सुपर जायंट्स सह सहभागी आहे. नॉर्दर्न सुपरचार्जर्स संघात सनरायझर्स हैदराबाद मालकांचा वाटा आहे. सदर्न ब्रेव्ह संघात दिल्ली कॅपिटल्सच्या मालकांचीही हिस्सेदारी आहे. भारतीय वंशाचे अमेरिकेचे उद्योगपती संजय गोविल यांनी वेल्श फायर संघाची पन्नास टक्के हिस्सेदारी खरेदी केली आहे. सिलिकॉन व्हॅली टेक आंत्रप्रिनर्स कन्सोर्टियमचा भाग असणाऱ्या क्रिकेट इन्व्हेस्टर होल्डिंग्ज लिमिटेड यांनी लंडन स्पिरिट संघात एकोणपन्नास टक्के हिस्सा खरेदी केलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, पाकिस्तानची कामगिरी आत्तापर्यंत ह्या दोन तीन वर्षामध्ये चांगली होत नाही क्रिकेटमध्ये आणि ते स्वतःच्या पायावर स्वतःच दगड मारून घेतल्यासारखं झालेलं आहे. याचं खापर ते क्रिकेट बोर्डावर फोडत असल्याचं हे सर्वसमक्ष दिसून येत आहे. त्यामुळेच त्यांना या मोठ्या लीगमध्ये न घेतल्याने कुठेतरी ते खापर भारतीय क्रिकेट बोर्डावर फोडण्याचं काम करत आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.